तर आज बनवायचं आहे मसाला वांग्याची रेसिपी. तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर आत्ता हा उठलेला आहे, हा झोपलेला आहे, तोपर्यंतच मी स्वयंपाक बनवते, कारण की ह्यांना पण डब्याला स्वयंपाक द्यावा लागतो आणि सकाळी सकाळी काहीच आवरलेलं नसतं, म्हणून मग मी फक्त रेसिपी बनवून घेते आणि नंतर आता मला एडिट करायचं आहे. तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रेसिपी आवडल्या पण व्हिडिओ लाईक करा. सो मला आत्ता सकाळी मी 5ला उठलेले आहे आणि 5ला उठून स्वयंपाक बनवायचा आहे. म्हणजे मला ना 6, 6:30 वाजेपर्यंत स्वयंपाक पूर्ण रेडी झाला पाहिजे. म्हणून मी काय केलं, काही मसाला वगैरे आहे तो मी रात्रीच काढून ठेवलेला आहे. तर बघू शकता, आत्ता बनवायचं आहे भरलेलं वांगं. तर एकदम मस्त कवळे छान असे वांगे आहेत. तर मग त्याचे काटे वगैरे काढून घेतले आणि आज मी थोडीशी वेगळ्या पद्धतीमध्ये बनवणार आहे. तर त्याच्यासाठी मी टोमॅटो घेतलेला आहे, बघू शकता. आणि रात्रीच आहे तो शेंगदाण्याचा कूट आणि लसण आहे तो एकत्रच बारीक करून ठेवलेला आहे. तर आत्ता हे पूर्ण आपल्याला वांगे फाड करून घ्यायचे, किडकं वगैरे आहे का बघायचं आहे, पण अजिबात किडकं नाही निघलेलं, एकदम मस्त वांगे निघलेले आहेत. तर आत्ता मी वांगे कट करून घेतले आणि आत्ता टोमॅटो आहे ते पण कट करून घेते, कारण की ह्या पद्धतीमध्ये मी का बनवते, कारण की मला खूप घाई होती, लवकर स्वयंपाक बनवायचा होता आणि त्याच्यामुळं मग मी थोडीशी नवीन पद्धत वापरली, म्हटलं असं पण बनवून बघूयात. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. तर आत्ता मी हा शेंगदाण्याचा कूट आणि लसण आहे तो रात्रीच बारीक करून ठेवलेला आहे आणि आता थोडीशी कोथिंबीर घेते. कोथिंबीर पण छान धुवून घेतलेली आहे, ते पण कट करून घेऊयात. म्हणजे सगळं साहित्य काढून ठेवलं ना की भाजीला टाकायला जास्त वेळ नाही लागत. एक तर 15 मिनटामध्ये आपण भाजी टाकतो, एका साईडला भाजी, एका साईडला पोळ्या आणि त्याच्या अगोदरच वरण भात पण लावलेलं आहे. तर आत्ता मी ह्याच्यामध्ये मसाला काढलेला आहे. तर ह्याच्यामध्ये मी सगळ्यात अगोदर टाकते मीठ, भाजीला लागेल तेवढं मीठ टाकायचं आहे. हळद पण ह्याच्यातच टाकली मी आत्ता. आणि आत्ता टाकते चटणी. चटणी ही मसाला मिक्स आहे, त्याच्यामुळे आपल्याला दुसऱ्या काही मसाले ॲड करायची गरज नाही. आणि अगदी थोडीशी कोथिंबीर मी ह्याच्यामध्ये टाकते, म्हणजे आपल्याला हे वांग्यामध्ये भरून घ्यायचं आहे. आणि अगदी थोडं थोडं पाणी करून आपण हे मसाला आहे तो मिक्स करून घेऊयात. तर मी लगेच एका गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकते आणि तेल चांगलं गरम झालं की आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. फोडणीसाठी थोडीशी मोहरी घालते मी. लसूण तर आपण शेंगदाण्याच्या कूटमध्येच बारीक केलेलं आहे, त्याच्यामुळे लसूण घालायची गरज नाही. आणि थोडीशी मोहरी घातली आणि जो मी टोमॅटो कट केलेला आहे ना, आता तो टोमॅटो कट करते. तर तुम्ही बघू शकता मी त्या मसाल्यामध्ये हळद थोडीशी आणि मीठ पण थोडंसं टाकलं होतं, कारण की आपल्याला ह्याच्यामध्ये थोडंसं टाकायचं आहे. म्हणजे काय होतं की हे टोमॅटो आहे हे लवकर गाळ होतं, जास्त वेळ शिजायला लागत नाही. आणि जी मसाला आहे तो वांग्यात भरूपर्यंत आपल्या इकडं टोमॅटो पण छान गाळ होतं.
त्याच्यासाठी मी अगोदर मसाला मिक्स करून घेतला आणि लगेच इकडं एका गॅसवरती अगदी बारीक गॅस करून ठेवायचं, म्हणजे टोमॅटो पण करपत नाही आणि आपल्या इकडं वांगे पण छान भरून होत आहेत. तर आपल्याला हे एकदम म्हणजे खूप पातळ पण नाही भरायचं, म्हणजे वांग्याच्या बाहेर निघेल असं. थोडंसं मसाला घट्टच ठेवायचा आहे आणि सगळे वांगे आहेत त्याच्यामध्ये आपल्याला मसाला भरून घ्यायचा आहे आणि उरलेला मसाला आपल्याला रशामध्ये टाकायचा आहे. तर आता मी सगळे वांगे आहेत ना ते सगळ्या वांग्यामध्ये मसाला भरून घेते आणि टोमॅटो नाही घातला ना तरी पण छान होती भाजी, पण शक्यतो आम्ही वांग्याची भाजी म्हणजे टोमॅटो टाकूनच बनवतो, कशी पण बनवली तरी टोमॅटो टाकतो. तर मी अशी एकदम आपल्याला सुकी बनवायची असते ना तर टोमॅटो टाकायची गरज नाही. तर बघू शकता आत्ता मी सगळ्या वांग्यामध्ये मसाला भरून घेतलेला आहे आणि आपलं जे टोमॅटो आहे ना ते पण मस्त शिजलं आहे. तर आत्ता लगेच आपल्याला ना काय करायचं आहे, त्याच्यामध्येच सगळे वांगे आहेत ते टाकून घ्यायचे आहेत आणि आपल्याला छान सगळ्या वांग्याला तेल लागेल असं सगळा मसाला परतून घ्यायचा आहे. आणि आता जो सगळा मसाला वरतून आहे ना तो सगळा मसाला पण मी ह्याच्यामध्ये टाकला आणि आता छान परतून घेऊयात. आणि आता ह्याच्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकूयात. थोडीशी कोथिंबीर आहे ती आपण नंतरच्याला टाकूयात, म्हणजे भाजी शिजत आल्याच्या नंतर. आणि आता मी ह्याच्यामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकते, म्हणजे आपलं वांगं लवकर शिजेल. पाणी टाकलं की आपल्याला परत एकदा छान परतून घ्यायचं आहे. तर आता मी ह्याच्यामध्ये म्हणजे मिक्सरला लावले थोडीशी ती भाजी, ह्याच्या अगोदर पण मी मिक्सरला मसाला लावून भाजी बनवली होती, तर ही थोडीशी वेगळ्या पद्धतीमध्ये, तर बघू शकता. तर आता मी सगळी कोथिंबीर आहे ती पण सगळी टाकून घेतली. भाजी शिजायला अजून थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि आता आपण गॅस थोडासा मीडियम ठेवूयात. सगळी भाजी एकदा परतून घेऊयात आणि ह्याला ना झाकण घालून 3 ते 4 मिनटं कमी गॅसवरती छान शिजवून देऊया. जास्त आपल्याला म्हणजे वेळ पण नाही लागणार आहे भाजी शिजायला. झाकण घातलं की भाजी लवकर शिजती, त्याच्यामुळे आपल्याला झाकण घालूनच शिजवायची आहे आणि घाई असली तर म्हणजे लवकर होती. तर आता मी काय केलं की आपण भाजीमध्ये जो शेंगदाण्याचा कूट टाकतो ना तर तो कधी कधी बुडायला लागतो, त्याच्यामुळे 1-2 मिनटं झालं की लगेच आपल्याला झाकण घालून परत एकदा परतून घ्यायचं आहे. तर एका गॅसवरती मी वरण लावलं होतं, तर वरण पण आपलं छान शिजलेलं आहे. तिकडं भाजी टाकली, आत्ता वरण एका पातेल्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि तांदूळ वगैरे लगेच धुवून ठेवले होते मी, म्हणजे आपल्याला पटपट पटपट स्वयंपाक होतो, कारण की मला आजकाल खूप लवकर डब्बा द्यावा लागतो, त्यामुळं खूप घाई असते. तर मग लगेच मी एका गॅसवरती, आता दुसरा गॅस आहे त्याच्यावरती मी लगेच कुकर लावणार आहे. तर तांदूळ धुवून घेतले, त्याच्यामध्ये मीठ टाकलं, पाणी टाकलं आणि आत्ता लगेच याला झाकण लावून त्या गॅसवरती आपलं हे पण शिजतं आहे, एकीकडे भाजी शिजते, एकीकडे भात शिजतो. तोपर्यंत आपण लगेच कणिक पण भिजवून घेऊयात, म्हणजे भाजी शिजूपर्यंत आपली कणिक छान भिजती. लगेच बघू शकता अर्धा तास म्हटलं तरी पण स्वयंपाक तयार होतो अर्ध्या तासामध्येच. आणि रुद्रांश झोपलेला असला ना तर मग स्वयंपाकाला काही जास्त अडचण नाही येत आहे. ते वरण पण एकदम मस्त गाळ शिजलेलं आहे. तर आता परत एकदा भाजी चेक करते, भाजी शिजली का नाही. तर अजून मला थोडीशी कच्ची वाटत होती, अजून शिजली नव्हती, तर मी अजून एकदा छान परतून घेतलं आणि त्याच्यामध्ये मी अजून थोडंसं पाणी ॲड करते.
मला थोडीशी कच्ची वाटत होती म्हणून म्हटलं थोडंसं अजून पाणी ॲड करावं आणि अजून याला ना 2-3 मिनटं छान शिजून घेऊयात आपण, म्हणजे छान शिजती. तर मी सगळी कोथिंबीर वगैरे अगोदरच टाकून घेतलेली आहे आणि तेल सुटण्यामुळं थोडीशी म्हणजे अजून थोडंसं मी पाणी का टाकलं होतं, कारण की त्याला ना तेल छान सुटतं. तर बघू शकतात आपली भाजी पण छान शिजत आलेली, पण मला अजून थोडीशी शिजवायची आहे, त्यामुळे मी अजून थोडंसं झाकण घालते. आता आपली इकडं कणिक पण छान भिजलेली आहे, तर चपात्या पण करून घेऊयात. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ना मला कमेंट करून नक्की सांगा. हा ब्लॉग्स कसा वाटला हे पण सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन ब्लॉगचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर भाजी शिजली की ह्यांना जायला घाई होती म्हणून मी लगेच त्यांना जेवायला दिलं आणि तोपर्यंत 2-3 पोळ्या झालेल्या होत्या. तर अजून 2-3 पोळ्या बनवून घेते. तर बघू शकतात ना माझ्या पोळ्या पण झालेल्या आहेत. तर आत्ता रुद्रांश झोपलेला आहे, तोपर्यंत मी व्हिडिओ एडिट करत होते, तर तो लगेच उठला. तर बघू शकता आत्ता पोळ्या पण झालेल्या आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा आणि माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर आता भेटूयात एखाद्या नेक्स्ट ब्लॉग्समध्ये किंवा एखाद्या रेसिपीमध्ये. सो आत्ता रुद्रांश उठला आहे आणि आत्ता वाजले 4, तर आत्ता चहा पण बनवूयात.